नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आज आम्ही बनवणार आहोत पुरणपोळ्या. खूप दिवस म्हणजे खूप महिने झाले puran poli खाली नाही आणि मला puran poli खूप जास्त आवडतं. तर आज आईला बोलले आपण करूया. कालच आम्ही डाळ भिजत घातली होती, आता सगळं रेडी करू पुरणपोळीचं. आणि आता भाकरी बनवली आईनी, आंबाड सुकट म्हणजे मोठी कोलबीसोबत भाकरी खाणार आहे. प्रीत नाईट करून आला त्यामुळे तो भाकरी खाल्लं त्यांनी आणि मग तो झोपला. तर आता आम्ही नाश्ता करतो आणि मग बाकीची तयारी करू puran poli बनवण्याची. आणि पप्पा गेलेत मच्छीला, आले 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 पप्पा आलेले आहेत मच्छी घेऊन. काय मच्छी आणले माहीत नाही का, आज आहे बुधवार, बुधवारी काहीतरी मच्छी लागते. मग आता पहिले आम्ही नाश्ता करतो आणि पहिले आई जेवण बनवून घेईल आणि मग आम्ही जेवण झाल्यानंतर पुरणपोळ्या करायला घेऊ. काय मच्छी?
तुझ्या आवडीची मच्छी आणली.
माझ्या आवडीची मच्छी आणलेली आहे पप्पांनी. आणि आता मी इथे ताटं घेतलेली आहेत आणि ही आहे आंबाड सुकट, म्हणजे मोठी कोलबी बोलतात याला, पण आमच्याकडे आंबाड सुकट बोलतात. माझ्या पप्पांनी मच्छी दाखवतात काय काय आणलंय ती. मी त्यांना बोललेले पाकट घेऊन या, मला आवडतो पाकट खायला. ओके,
हे आली.
तर या सकाळचा नाश्ता करतोय. भाकरी आहे, आंबाड सुकट आणि कांदा घेतलेला आहे. आणि आई सुद्धा बसलेली आहे माझ्यासोबत, तिच्यासोबतच जेवते जेवते म्हणजे नाश्ता करते. आणि आपलं जेवण रेडी आहे, कालवण रेडी केलेलं आहे, मस्त कलर आलेला आहे कालवणाला, एकदम झणझणीत. सगळं जेवण रेडी केलं लवकरच बारा वाजता, पण आता वाजलेत पावणे एक होऊन गेलेले आहेत. आणि आता आम्ही तिकडे तयारी करतोय पुरणपोळ्यांची. आणि आज सकाळचा नाश्ता खूप मस्त झाला होता, सगळ्यांनी एक दोन भाकऱ्या खाल्लेल्या आहेत, त्यामुळं लवकर भूक लागलेली नाही आहे. त्यामुळं सव्वा एक दीडपर्यंत जेवू नाही का भाकरी. सकाळचा नाश्ता जर भाकरी आणि जर मच्छी असेल खायला तर आमच्याकडे जास्त भाकऱ्या जातात, म्हणजे जास्त ते बोलतात ना मच्छीसोबत जरा एक घास जरा जास्तच जातो, तसं आहे. तर प्रीत पण सकाळी आल्यानंतर सात वाजता दोन भाकऱ्या खाल्ल्या त्याने आणि मग तो झोपला. भाजी असेल तर तो नेहमी एकच भाकरी खातो, पण मच्छी आहे आवडीची, मग दोन भाकरी खाली त्याने आणि मग तो झोपला. आणि मग आम्ही सगळ्यांनी पण खाली. मग पोट भरलेलं आहे आमचं, त्यामुळं आता दीड वाजेपर्यंत आम्ही जेवू. पण त्याच्या आधी लवकर जेवण करून घेतले, कारण का पुरणपोळ्या कला करायचं म्हणजे वेळ जातो खूप आणि खायला मस्त, पसारा सुद्धा खूप जास्त असतो.
वेळ जातो,
आणि ते पुरणपोळ्यांचं काम म्हणजे एकदम नाजूक आहे, जराशी जराशी फुटली की झाला.
भांडी तेवढी पडतात.
कारण का मी एकदा ट्राय केलेले आहेत पुरणपोळ्या, त्यामुळे मला अंदाज आलेला आहे. एकटीने ट्राय केलेला आहे नाही, तिला खायला दिल्या होत्या मी, एकदा ट्राय केल्या होत्या, त्यामुळे मला अंदाज आलेला आहे की कशा पुरणपोळ्या बनवायच्या, म्हणजे कशी तयारी करावी लागते सगळं ते.
झालेल्या मस्त थोडं जाड झालेल्या.
म्हणून आईला बोलले मी जेवण पहिले रेडी करून ठेवूया, म्हणजे भूक लागली की जेवू शकतो. म्हणून फक्त ओट्यावर सगळं पुरणपोळीचंच ठेवलेलं आहे. मग आता मस्त आरामात पुरणपोळ्या करून घेऊया, नाही तर मग पुरणपोळ्या करायला घेतलं आणि जेवण झालं नाही, मग एका साईडला जेवणाची तयारी होते, म्हणून जेवणच लवकर करून ठेवलं. प्रीत झोपलेला आहे, थोड्या वेळामध्ये उठेल, पण तेव्हा सगळे आम्ही जेवू. पर्यंत अर्ध्या आम्ही पुरणपोळ्या उरकून घेतो. आणि आता आईला दिलेली आहे खुर्ची बसायला, तिला सांगितलं बसून मला पहिले गोळ्या करून दे, धापण्या बोलतात आमच्याकडे, है ना,
हा, ढाकण्या
करते या.
धापण्या बोलतात आमच्याकडे, तुमच्याकडे काय बोलतात माहीत नाही मला, लोळ्यासुद्धा बोलतात आमच्याकडे.
अरे ढापणी केली.
तर आता आई करून दाखवते तुम्हाला कशी करते ती. पहिले मैदा घेतलाय, त्याच्या आतमध्ये पुरण भरते ती.
हम्म.
आई मस्त पटापट पटापट अशा करते, मग मी लाटून देते तिला.
हम्म. एकीकडे लाटल्या का पटकन होतात ना, वेळ जात नाही.
हम्म, दोघी जणी असली की पटापट होतं.
दोघी जणी असल्या का पटकन, आणि पुरण व्यवस्थित झालं टेन्शन नाही, पटपट लाटता येतात.
हम्म, तर आई धापणी भरते, आतमध्ये पुरण भरते त्याच्यामध्ये.
भरलं रेडी.
रेडी,
आता का मी अशी करायची नाही, लाटायची.
दाबायची. ओके, बघू.
झाले. ती बघ, ती पिठावर ठेव, उपडी घालायची पिठावर.
तर रेडी आहे. ओके, अशी करते आई, तिची पद्धत अशी आहे. आणि इथे तिने पुरणाचे छोटे छोटे असे गोळे केलेले आहेत, गोल गोल. हा तेल आहे आणि हा तूप आहे. तूप पण तिने आत्ता जस्ट बनवलं ताजं ताजं.
ताजं बनवलंय म्हणजे छान.
साई होती ना दुधाची, तर ताईला बोलू तूप बनव आहे तर, का मी तर बनवत नाही जास्त, आईलाच सांगते. तर आईने मस्त ताजं तूप बनवलेलं आहे. मैद्याचं पीठ आहे आणि हा सुद्धा मैदाचा आहे ना.
आणि हे पुरण हा मैद्याचं पीठ, हे पुरण वाटून ठेव,
आणि हा पुरण आहे, जेवढं हवंय तेवढंच आई घेते.
फॅनवर सुकतं ना.
हां, म्हणून झाकण लावून ठेवते त्याच्यावर. आता आईने गोळ्या करून झाल्या तर मग मी लाटायला घेते.
हम्म.
तर असं चालू आहे पुरणपोळीची तयारी. तर आई लोळ्या बनवते तिथपर्यंत मी तुमच्याशी बोलते. आमचं अचानक अचानक म्हणजे नाही, आईला मी सांगितलं होतं की आपल्याला करायचे आहेत, म्हणजे प्रीतला सुद्धा आवडतात घरामध्ये, म्हणजे आमच्या घरामध्ये सगळ्यांनाच पुरणपोळी खूप जास्त आवडते. मला तर स्पेशली खूप जास्त आवडते. आधी डब्यामध्ये मला सुद्धा पुरणपोळी द्यायची आहे ना, शनिवार वगैरे असतात तेव्हा मला पुरणपोळी द्यायची, मस्त मला खूप जास्त आवडते पुरणपोळी.
हम्म. आवडते म्हणून मग करायला घेतली.
हां, दुधासोबत, चहासोबत, सगळ्यासोबत पुरणपोळी खाऊ शकता. आणि तर प्रीतची नाईट शिफ्ट चालू आहे, त्यामुळे त्याला संध्याकाळी म्हणजे रात्रीला काहीतरी खाऊ लागतं, म्हणून आईला बोललो थोडं पुरणपोळ्याच बनवूया. खूप दिवस झाले, महिने झाले बनवले नाही. आणि जेव्हा आई येते तेव्हाच या सगळ्या गोष्टी बनवते, कारण का मी स्पेशली काय असं बनवत नाही, का बनवते पण एवढं अजून परफेक्ट मला जमत नाही आहे. हळूहळू बनवण्याचा प्रयत्न करते. तरी पण एकदा पुरणपोळ्या मी केल्या होत्या, छान झाल्या होत्या. पण आईने केलं की त्याला अजूनच गोडी लागते. आणि आईचा एवढ्या वर्षाचा अनुभव, तिच्या पटापट पुरणपोळ्या मस्त होतात आणि सगळ्या फुलतात, फुटत वगैरे नाही. मी भरता येत नाही मला, थोडंफार येतं, पण कधी कधी माझं पुरण निघतं, म्हणून मी आईला सांगते का मी तुला लाटून देईन, बाकी तू पुरण मला भरून देत जा. तर तेवढं लाटण्याचं काम मात्र मला परफेक्ट जमतं, लाटून देते. भाजताना पण येतात थोड्याफार, पण कधी कधी वाफ येते, मग कधी कधी फुटते माझ्याकडून. तर असं आहे, बऱ्याच दिवसांनी पुरणपोळीचा बेत चालू आहे आमचा, त्या तर करतोय.
आता एक फुगे.
ओके, आलेली आहे वरती puran poli. बघ लाटले कशी मी, सगळीकडे समान म्हणून ती फुगते. <laughs> छान झाल्यात ना, मला पण आवडल्या.
छान झाली.
गोड जास्त पण गोड नाही झाल्यात, परफेक्ट झाल्यात.
हा.
मस्त मस्त, एक नंबर. तेच.
आईचा हातच चांगला.
ओ my God, नवरा एवढा तारीफ करतोय. सावकाश फुटेल आता, सावकाश.
सावकाश.
एक नंबर. आणि आपल्या पुरणपोळ्या अर्ध्या रेडी झालेल्या आहेत. या टोटल पंधरा सोळा आहेत पुरणपोळ्या, अर्ध्या केलेल्या आहेत आणि अर्धा पीठ सगळं झाकून ठेवलेलं आहे ओट्यावर. आता आम्ही जेवायला घेतो, त्या थंड करत ठेवल्यात, त्याच्यावर पेपर टाकते, त्याला थंड होतील आणि मग डब्यामध्ये भरून ठेवायच्या. आणि पप्पांनी केलेला आहे गजरा आईसाठी. आम्ही पुरणपोळ्या करत होतो तर मस्त. आई किती प्रेम हो तुझ्यावर, काय ग.
प्रेम आहे प्रेम आहे तुझं माझ्याकडे.
हा तेच ना, नवऱ्यानी एवढा गजरा बनव.
रोज फुलं आणते, रोज फुलं बनवतात हार.
हा तेच ना बोलते, नवऱ्याचं केवढं प्रेम आहे.
छान बनवलं बघ.
हा मग तेच बोलते, मस्त गजरा बनवले पप्पांनी आईसाठी.
जेवायला मी जेवण वाढते.
हा चला जेवायला, अजून फुलं आहेत शिल्लक बऱ्यापैकी. आणि आत्ताच सगळं काम उरकलेलं आहे. बाकीच्या जेवढ्या राहिल्या होत्या पुरणपोळ्या त्या पण करून टाकल्या. ओटा वगैरे क्लीन केला, कचरा वगैरे काढला, चहा घेतला आणि आता बसलोय खायला. puran poli मस्त वाटते पण करायला जाम त्रास असतो, म्हणजे पाय दुखायला लागले कंटिन्यू. ओट्यावर उभीच होती आई आणि मी. आत्ताच आल्या. आणि आता आमचे शेडसुद्धा उठलेले आहेत, तर कचरा जाळतात. <clears throat> माझ्या तर ताकदच नाही आज काय काम करायची, दमलो. सगळं घरातलं करता करताच दमायला होतं. गपरे हा बघ असं आहे. तर जरा बसते बाहेरच, पाठीमागेच बसले जरा, इकडे तिकडे बघते, कंटाळा आला.
आजा आजा ना.
आणि तो आता गेला
तो भाजी आला.
हे करण्यासाठी, पपई पिकलेला आहे तर पपई काढायला गेलाय तो. माझ्या ताकद आहे तर काढ जा. बाहेर गेल्याशिवाय जमतच नाही ना, जरासं तरी एक दोन फेरी पाहिजेच. पपई झाडावरच पिकवलंय, बऱ्यापैकी पिकलाय, काढ चल.
पिकलाय ना थोडा, अजून दोन एक दिवस लागेल तरी, सावकाश. पिकला तरी एक दिवस लागेल, थोडा नॉर्मल कच्चा आहे. बघू, नाही होईल उद्या सकाळपर्यंत होईल आहे.
डिलिशियस.
<laughs> झोपाळू मॅन दिसतोय ब, तो परवा होईल, एवढा लवकर नाही हम्म Thank you.
हा पण झालाय, उद्या होईल हा. आता वरती आणखीन आलेत बघ. घ्या.
चीक असेल.
नाही आहे, पिकलाय तो.
कारली पण काढायची, पण आई बोली उद्या काढू कारली. अगं उद्या भाजी करायची आहे कारल्यांची. आणि इकडे पकोड्यांची तयारी चालू आहे, म्हणजे पकोडे म्हणजे भजी बनवतोय, फ्लॉवरची भजी चालू आहे. आणि परत एकदा शेफ आलेले आहेत प्रितेश पाटील
हाजीर हो.
हाजीर हो. तर त्याची इच्छा झाली काहीतरी भजी वगैरे बनव, संध्याकाळ झालेली आहे. तर बोलले मला तिखट खायचं आहे का, puran poli गोड झाले ना, मला काहीतरी तिखट खाऊया का. हा लगेच बोलला भजी बनवूया आपण. पण तयारी मीच करून दिले सगळं. तेल तापत ठेवले आणि आमची छोटी कढई तापत ठेवलेली आहे, पपई आणलेला आहे.
हो हो.
आणि आता गरम पाण्यामध्ये फ्लॉवरला ठेवलं होतं पाच दहा मिनटं, मीठ वगैरे टाकून. अरे सगळेच नको टाकू एकदम.
अरे बरोबर वाटते मग मी बरोबर पीठ बरोबर राहतो मग हो.
हम्म आता प्रीत करतोय सगळ्यांसाठी.
ठीक आहे, बघूया आता कसं काय रेसिपी आपली.
हां, ह्याला सगळं फ्राय करणारे जे काय पदार्थ त्यांना मस्त जमतात है ना.
हम्म.
फ्राय करायला भजी बनवायला सांगा, एक नंबर. काय रे.
अंडा फ्रायपासून बाकी सगळे फ्राय येतात.
<laughs> तर मंडळी मस्त भजी खाली, प्रीतनी मस्त बनवली होती, टेस्टी. नवऱ्याने बनवली ही कशी एक नंबर होते ना, जरा तारीफ केली की कसा नेक्स्ट टाइम नवरा अजून चांगली बनवतो. तर आता मस्त पोट भरलंय ऑलमोस्ट, थोडंफार, जास्त नाही बनवली भजी पण थोडीच बनवली, पण मस्त झाली होती. आणि आता बसलोय जरा गप्पाटप्पा करतोय. आई पप्पांची सिरियल लागली तिकडे झी मराठी चॅनलला. आम्ही इकडे बेडरूममध्ये आलो बसायला ना, आम्हाला ते सिरियल नाही जमत बघायला, काय स्टोरी पण नाही समजत. तर आता आम्ही बसलोय, काय ना काय आमच्या गप्पाटप्पा करतोय. तर आजचा व्लॉग हा आपण इथेच एंड करूया. आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनल आपल्या सबस्क्राईब करा आणि आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, म्हणजेच उद्याच्या व्लॉगमध्ये. चलो बाय बाय.